तर नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आहे आपला दप्तरमुक्त आनंददायी शनिवार आणि आज आपण एक नवीन उपक्रम घेणार आहोत. या उपक्रमाचं नाव आहे संख्यांचा खेळ. आता तुम्ही बघू शकता ह्या टेबलवर ह्या टेबलवर मी खूप साऱ्या संख्यांचे चिठ्ठ्या बनवून ठेवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी पण काही संख्या आहेत आणि राईट साईडला पण माझ्या काही संख्या आहेत. आणि मध्यस्थानी तुम्ही पाहू शकता आपल्या गणितातील ज्या चार महत्त्वपूर्ण क्रिया आहेत, कोणत्या? बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार, त्यांचे चिन्ह ह्या ठिकाणी ठेवलेले आहेत. आता काय, मी तुम्हाला एक संख्या सांगणार आहे, ओके? त्या संख्येला तुम्हाला जुळवून घ्यायचे आहे. आता जुळवून घेत असताना काय करणार, लेफ्ट हँड साईडला जे तुम्हाला संख्या दिसतात यांच्यापैकी एक संख्या तुम्हाला घ्यायची आहे आणि राईट हँड साईडला जे संख्या दिसतात यांच्यापैकी एक संख्या तुम्हाला घ्यायची आहे. आणि मधातली कोणती गणिताची क्रिया तुम्ही वापरून ती संख्या जुळवून घेत आहात त्याचा तुम्ही विचार करायचा आहे. ज्या मी गटातून, मुलांच्या गटातून एक मुलगा येईल, मुलींच्या गटातून एक मुलगी येईल आणि जे आधी ती संख्या जुळवून घेतील त्यांना आपण देणार आहोत किती गुण? पाच गुण. तर मुलांच्या गटातून कोण येत आहे आणि मुलींच्या गटातून मौसम. या समोर या मुलींच्या गटातून आले आहे मौसम आणि मुलांच्या गटातून आलेला आहे. संख्या जुळवून घ्यायची आहे फोर्टी सिक्स, छेचाळीस. चला शोधा, जे आधी शोधतील त्यांना मिळणार आहेत पाच गुण. Fast, forty six, forty six दाखव, ट्वेंटी थ्री इंटू टू. व्यवस्थित पकड बेटा, व्हेरी गुड. तर मौसमनी पहा टू इंटू ट्वेंटी थ्री, दोन गुणिले तेवीस म्हणजे छेचाळीस हे संख्या जुळवून घेतलेली आहे. तर मुलींच्या गटाला मिळतात पाच गुण आणि मुलांना मिळतात शून्य. चला तर आता दुसरा वेळ कोण येत आहे मुलींमधून आणि मुलांमधून? तुम्हाला जुळवून घ्यायची आहे संख्या ट्वेंटी एट, अठ्ठावीस, अठ्ठावीस
मॅम झालं झाला झालं मॅम.
दाखव, सात चौ अठ्ठावीस.
मॅम नाही, सात चौक अठ्ठावीस.
व्हेरी गुड. रियानी शोधून काढलेली आहे संख्या, रियानी जुळवून घेतलेली आहे संख्या सात चौ अठ्ठावीस. तर मुलींना परत भेटतात पाच गुण, मुलींच्या गटाला मिळतात पाच गुण आणि मुलांना शून्य. आता कोण येणार आहे मुलांच्या गटातून? अक्षर. मुलींच्या गटातून दिव्यांशी. तुम्हाला शोधायची संख्या आहे थर्टी एट, थर्टी एट ही संख्या तुम्हाला जुळवून घ्यायची आहे.
Thirty six.
Thirty eight, thirty eight तुम्हाला जुळवून घ्यायचे आहे.
Multiply तो आहे तो आहे मल्टिप्लाय.
कोणी सांगू नका, तुम्हाला सांगायचं नाहीये.
Thirty eight.
Thirty eight कोणी सांगू नका, त्यांना स्वतः शोधू द्या.
Yes, nineteen two za thirty eight. Very good. एकोणवीस दुने अडतीस. परत मुलींच्या गटातून दिव्यांशीने शोधून घेतलेला आहे अडतीस. तर मुलींच्या गटाला पुन्हा मिळत आहेत पाच गुण आणि मुलांना भेटतात. तुम्हाला शोधून घ्यायचे आहे, तुम्हाला जुळवून घ्यायची संख्या आहे एकोणचाळीस, थर्टी नाईन. पहा, कोणती गणितीय क्रिया वापरता? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, तुम्ही कुठलीही क्रिया वापरू शकता. Hurry up. एकोणचाळीस, एकोणचाळीस रॉंग.
एकोणचाळीस.
साते साते एकोणपन्नास होतात, रॉंग. थर्टी नाईन, एकोणचाळीस. चला शोधा, हरी अप. एकोणचाळीस दाखव, दाखवा.
मॅम त्याने सांगला. मॅम मी नाही. मॅम याचं जमलं. याचं जमलं पहिले.
आधी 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 सपनाच्या. Nine plus thirty, nine plus thirty is equal to thirty nine. तर मुलींनी यावेळी सुद्धा बाजी मारली आहे. मुलींना परत मिळतात पाच. जुळवून घ्यायची संख्या आहे बावीस, ट्वेंटी टू. बघा, कोणती गणितीय क्रिया वापरणार तुम्ही? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. Twenty two.
हो, तू कुठे? एकवीस प्लस एक.
मुलींना सांगायचे नाही, त्यांना स्वतः शोधू द्या.
टू मॅम. झाला.
शो अकरा दुने बावीस. Very good. यावेळी मुलांनी संख्या जुळवून घेतलेली आहे म्हणून मुलांना मिळतात पाच गुण, मुलींना मिळतात शून्य. चला तर टोटल करूया. मुलींना मिळतात वीस गुण, मुलांना मिळतात फक्त पाच गुण. कोण विजयी झालेले आहे? Girls are winner.